आंबा रस बनवणं तर सोपं असतं, पण तोच रस जेव्हा आपण बनवतो तेव्हा जसा सुमधुर, फ्रेश आणि दिसायला सुरेख दिसतो ना, तसाच तो रस दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा राहिला पाहिजे. यासाठी काय करायला पाहिजे, कुठल्या टिप्स वापरायला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. शिवाय पाच मिनिटाच्या आतमध्ये एक किलो आंब्याचा रस तोही मिक्सर न वापरता, ब्लेंडर न वापरता कसा बनवायचा आणि तोही एकदम दाटसर रस, त्यासोबत आंबा बाधू नये म्हणून काय केलं पाहिजे, शिवाय आंबा रस कसा स्टोअर करायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आंबा बाधू नये यासाठी आंबे खाण्याच्या अगोदर ते कमीत कमी दोन तासभर पाण्यामध्ये बुडत ठेवायचे, त्यामुळे त्यातली सगळी उष्णता ही निघून जाते आणि मग तो शरीराला बाधत नाहीत. आता दोन तासभर इथे मी आंबे पाण्यात ठेवलेले होते, त्यानंतर आता ते चांगले पुसून घेतलेले आहेत. आता बनवायचा आहे आंबा रस. तर महत्त्वाचा म्हणजे मिक्सरचा वापर इथे आपण करणार नाहीये. तर इथे व्हिडिओमध्ये मी जसं दाखवते आहे, पहिल्यांदा आंब्याचा देठ हा कट करून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये जसं दाखवलेलं आहे तसं आंब्यावर अगदी थोड्याशा चिरा देऊन घ्यायच्या आहेत. चिरा इतपत खोल द्यायच्या आहेत, फक्त साल त्याच्यातून आपल्याला कट करता आली पाहिजे. आंब्याचा आतला गर हा कट झाला नाही पाहिजे. पहिल्यांदा करून बघा आणि नंतर तुम्हाला लगेचच लक्षात येईल की आपण जेवढी साल आहे तेवढीच फक्त सुरीचं टोक आतमध्ये घालायचं आणि सर्व बाजूने आंब्याला चिरा द्यायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवलंय त्याप्रमाणे आंब्याचं सर्व साल हे काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय सालीला अजिबात आंबा हा चिकटलेला नाहीये. व्हिडिओमध्ये मी दोन प्रकारच्या चाळण्या दाखवलेल्या आहेत. एक तर आहे गव्हाचे पीठ चाळण्याची चाळणी किंवा गाळणी आणि दुसरी इथे आहे ज्यूसची चाळणी. तर इथे तुम्हाला जी चाळणी कन्व्हिनियंट वाटेल तशी तुम्ही ती घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये मी जसं दाखवते आहे त्याप्रमाणे आंबा हा त्या चाळणीवरती घासायचा आहे. पहिले मी ज्यूसची चाळणी घेतलेली आहे आणि यावरती आता आंब्याचा रस मी काढून दाखवलेला आहे. ज्यूसच्या गाळणीमध्ये वरती आंब्याचा काही पल्प आहे, मग सगळं आंब्याचा रस काढून झाला की शेवटी मग थोडंसं चमच्याच्या साहाय्याने तो गर दाबून घ्यायचा, म्हणजे उरलेला सर्व गर खाली येईल किंवा आंब्याचा ज्यूस खाली येईल आणि वरती फक्त त्याच्यातल्या दशा शिल्लक राहतील. आता मी इथे दुसरी गव्हाच्या पिठाची जी चाळणी आहे तिने सुद्धा तुम्हाला रस बनवून दाखवत आहे. तर मला ह्या दोन्हीपैकी ही चाळणी जास्त कन्व्हिनियंट वाटली, कारण तिच्यामध्ये सपाट भाग आहे, कारण कोयीचा जो गर आहे तो सगळा व्यवस्थितपणे ह्या चाळणीमध्ये निघत आहे. तुम्ही बघू शकताय कोयीला अजिबात आंब्याचा गर हा राहिलेला नाहीये, मस्तपैकी सर्व गर निघून आलेला आहे. छान असा आंबारस इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आता ही जी कोय आहे त्यातली एक किंवा दोन कोय आता आपल्याला लागणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व आंब्याचा रस बनवून घेतलेला आहे आणि यामध्ये एक कोय आता मी घालत आहे. याचं कारण म्हणजे आंबा रस आता एकदम फ्रेश आहे, त्याचा कलर सुद्धा खूप सुरेख आहे, तो दोन दिवसापर्यंत सुद्धा असाच राहावा यासाठी आता आपण पुढच्या गोष्टी घालणार आहेत. तर यामध्ये आता घातलेली आहे एक आंब्याची कोय, ती धुवायची नाहीये, तशीच घालायची. त्यानंतर दोन टीस्पून साखर घालायची आहे, मोजून फक्त दोन थेंब लिंबाचे घालायचे आहेत, तीन ते चार आईस क्यूब्स घालायचे आहेत.
त्यानंतर चवीसाठी घालायचा आहे पाव चमचा वेलची पूड. आंब्याचा रस अजून छान होण्यासाठी किंवा आंबा रसाला रिचपणा येण्यासाठी यामध्ये घालायचे आहेत सात ते आठ केशरच्या काड्या. आता छानपैकी हे मिक्स करायचं आहे. जसं आपण पुदिन्याच्या चटणीमध्ये थोडीशी साखर आणि लिंबू रस घालतो त्यामुळे ती काळी पडत नाही, तीच टेक्निक इथे वापरायची आहे की आंबा रस काळा पडू नये म्हणून इथे आपण दोन थेंब लिंबाचे घालायचे आहेत. त्यामुळे आंबा रसाची चव अजिबात बिघडणार नाही किंवा आंबट सुद्धा होणार नाही, पण आपला रस सुद्धा काळा पडणार नाहीये. त्यामुळे लिंबाचा रस हा आवर्जून घालायचा आहे. आता आंबे जास्त गोड आहेत त्यामुळे साखर मी अगदी कमी घातलेली आहे, ती फक्त रस काळी पडू नये यासाठी घातलेली आहे. आता आंबा रस स्टोअर कसा करायचा, तर इथे मी रस बनवला आहे तो काचेच्या भांड्यामध्ये. तर रस हा शक्यतो काचेच्या भांड्यामध्ये बनवायचा किंवा काचेच्या भांड्यामध्ये स्टोअर करायचा किंवा चिनी मातीच्या बाउलमध्ये. मी व्हिडिओमध्ये जसं दाखवले आहेत तसे चिनी मातीचे भांडे वापरायचे आहेत. फ्रीजमध्ये ठेवताना सुद्धा तो काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये नाहीतर मातीच्या मडक्यामध्ये ठेवायचा आहे. स्टीलचा चमचा वगैरे शक्यतो याला वापरायचा नाही. लाकडी चमचा वगैरे किंवा प्लास्टिकचा मेलामाईनचा जो चमचा येतो त्यानेच हा रस वाढायचा आहे. आता आपल्याकडे अगदीच हा रस काढण्यासाठी स्टीलच्या चाळणीशिवाय दुसरी चाळणी नव्हती किंवा मला तरी माहिती अशी दुसरी कुठली चाळणी येत नाही, त्यामुळे रस काढण्यासाठी मी फक्त चाळणी स्टीलची वापरलेली आहे. तर व्हिडिओमध्ये ज्या सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही वापरल्यात तर रस अगदी दोन दिवसापर्यंत चविष्ट, सुरेख आणि कलरफुल राहणार आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.